नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी नाशिक, जिल्हा नाशिक यांच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस रिक्त पदे भरण्यासाठीची 2025 साठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका मदतनीस रिक्त पदे भरती 2025 साठीची जाहिरात आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक जिल्हा यांच्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे रिक्त पदे भरण्यासाठी अनुक्रमे कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, त्याचबरोबर सुरगाणा, निफाड, दिंडोरी येथील नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद क्षेत्र असलेल्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदांवर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने भरण्यासाठी रिक्त पदे असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवारांकडून खालील अटी आणि शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. पाहू शकता, एकूण रिक्त पदांची माहिती दर्शवण्यात आलेली आहे. सिन्नरसाठीची एकूण जागा अंगणवाडी केंद्राच्या ठिकाण देण्यात आलेलं आहे. सेविकासाठीच्या रिक्त जागा आणि मदतनीससाठीच्या रिक्त जागा चांदवडसाठी आहे, दिंडोरीसाठी आहे, यानंतर कळवण आहे, सुरगाणा आहे, इगतपुरी आहे, देवळा आहे, निफाड आहे. एकूण पाहू शकता किती जागा आहेत याची माहिती देण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रता आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष अशी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. त्याचबरोबर वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाची अट जी आहे 18 ते 35 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. याचबरोबर पाहू शकता डिटेलमध्ये माहिती आहे. लहान कुटुंब प्रमाणपत्र ते जोडणं आवश्यक आहे. त्याचं तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशनचं लहान कुटुंब प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्रसुद्धा असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर एका उमेदवाराने एका पदासाठीच अर्ज केला जाऊ शकतो. अंतिम दिनांक आहे 18 फेब्रुवारी 2025. 18 फेब्रुवारी 2025 नंतर आलेल्या जे अर्ज येतील त्यांचा विचार केला जाणार नाही. निवड प्रक्रिया जी आहे आलेल्या अर्जांची निवड प्रक्रियेमध्ये उमेदवारांची निवड यादी जाहीर केली जाईल. त्यामध्ये आक्षेपसुद्धा असेल, प्रतीक्षा यादीसुद्धा जाहीर केली जाईल. या पद्धतीने पूर्ण निवड प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता यामध्ये भरती प्रक्रिया वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन उमेदवारांचे अर्ज मागवणे 5 फेब्रुवारी 2025 ते 18 फेब्रुवारी 2025 पर्यंत.
प्राप्त अर्जांची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे, यामध्ये पाहू शकता 20 ते 27 फेब्रुवारी 2025मध्ये ही प्रोसेस पूर्ण केली जाईल. यानंतर गुणवत्ता यादीत पडताळणी समितीची मान्यता घेणे, ही प्रोसेस पूर्ण होईल 28 फेब्रुवारी 2025 ते 4 मार्च 2025 दरम्यान. यानंतर नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादीतील उमेदवारांबाबत हरकती, आक्षेप, तक्रारी असल्यास त्याच्या शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करणे, यासाठी 5 मार्च ते 19 मार्च 2025चा वेळ असेल. आणि यानंतर अंतिम यादीतील भरायच्या पदांसाठी गुणवत्ता गुणानुक्रमानुसार उमेदवारांची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे. अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर 20 मार्च 2025ला ही प्रोसेस प्रक्रिया जी आहे ही पूर्ण केली जाईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता जो निवड यादीसाठीचा जो फॉर्म भरायचा आहे अर्ज, तो प्रकल्प अधिकारीसाठीचा जो फॉर्म आहे म्हणजेच तुमच्या अंगणवाडी सेविका मदतनीससाठीचा भरायचा अर्ज या पद्धतीने आहे. याचे प्रिंटआउट काढून फिलआउट करून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता ही जी भरती प्रक्रिया आहे अंगणवाडी सेविका मदतनीस या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये माहिती संपूर्ण उपलब्ध आहे, ते चेक केली जाऊ शकते आणि त्या पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रिया जिल्हानिहाय सुरू असून इतर जिल्ह्यांच्या जाहिराती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.